या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पर्यटकांना आवाहन केलंय. जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागात असणाऱ्या चावंड या ठिकाणी दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे विविध विकास कामांचा भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. चावंड किल्ल्याचा इतिहासही त्यांनी यावेळी उपस्थित ग्रामस्थांना आणि पाहुण्यांना सांगितला आहे. यावेळी चावंड गावच्या सरपंच सुमनताई लांडे, पोलीस पाटील स्वरूप शेळकंदे, पेसा अध्यक्ष खेमचंद शेळकंदे, ग्रामपंचायत सदस्या सुप्रिया शेळकंदे, शंकर शेळकंदे, ज्येष्ठ नागरिक अशोक जाधव, रामा भालचिम आदी मान्यवर व ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
आजच्या या गावभेट दौऱ्यासाठी उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या मला पूर्ण कल्पना आहे, कारण खरं तर 8 वाजता अजून पुढची 5 गावभेटी करून नंतर 7:30-8 वाजता ओतूरला कार्यक्रम आहे, त्यामुळे थोडं कटशॉट या गोष्टी करतो. पण चावंड परिसराशी खरं तर फार आधीचं नातं आहे. समाजकारणात राजकारणात येण्याच्या आधीपासून आमचे विजयभाऊ कोल्हे इथं बसलेले शिवाजी ट्रेलच्या माध्यमातून, म्हणजे एक प्रथा होती खरी तर फार आधी की हा किल्ला दिवाळीच्या वेळी जेव्हा मुंबई पुण्याहून लोक यायचे तेव्हा दिवाळीला किल्ला हा पेटवून द्यायची एक प्रथा होती.
आम्ही 9 वर्षापूर्वी आलतो, सोबत आलतो आपण एकत्र रेलिंग
9 वर्षापूर्वी जेव्हा मी शिवाजी ट्रेलच्या माध्यमातून पहिल्यांदा काम सुरू केलं तेव्हा या चावंड किल्ल्याच्या वरच्या पायऱ्या असतील, याचं रेलिंग असेल, याचं रेलिंग खरं तर पुरातत्व खात्याकडे रेलिंग येऊन पडलं होतं आणि इथल्या सगळ्या आजूबाजूच्या ग्रामस्थांचं हे कौतुक आहे खरं तर गुरुजी मारुती शेठ की या सगळ्या तरुणांना, मला आठवतं जुन्नरला सर्किट हाऊसला आपण बसलो होतो आणि सगळ्यांना विनंती केली होती की पुरातत्व खात्याकडे रेलिंग आहे पण त्याच्यासाठीचे मॅनपॉवर नाही आहे. आणि या सगळ्या मंडळींनी शिवाजी ट्रेलच्या माध्यमातून, आमचे क्षीरसागर सर असतील, विजूभाऊ असतील, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे पहिल्यांदा सेफ्टी रोप जो आहे तो सेफ्टी रोप आणि ते रेलिंग आणि तो जो जिना आहे तो जिना पहिल्यांदा आपण इन्स्टॉल केला होता.
जिना आलो.
त्याच्या ज्या पायऱ्या होत्या चावंडच्या किल्ल्याच्या, मला अजून आठवतं चावंडच्या किल्ल्याच्या पायऱ्या हा फार वैशिष्ट्यपूर्ण पायऱ्या आहेत, या मंकी वॉकच्या पायऱ्या आहेत. म्हणजे या पायऱ्यावर चढत असताना तुम्हाला दोन्ही हात टेकून वरच्या पायऱ्या चढाव्या लागतात, का तर वरून शत्रूचा मारा हा करेक्ट कळतो. हे सगळं सांगण्याचं तात्पर्य का, तर हा जो तुम्ही आज पर्यटनाच्या माध्यमातून ही गोष्ट सांगता, ही आपण 9 वर्षापूर्वी डेक्कन कॉलेजच्या माध्यमातून याचं पूर्ण आर्किओलॉजिकल एक्सकवेशन आपण करून घेतलं. आर्किओलॉजिकल एक्सकवेशन करून घेतल्यानंतर हा सातवाहनकालीन किल्ला आहे, याचे पुरावे सगळे समोर आले. याच्यावरचं दारुगोळ्याचं कोठार हे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यामुळे हे नातं फार जुनं आहे आणि हे नातं फार जिव्हाळ्याचं आहे.
जुनं आहे.
आणि आज हा जो 15 लक्ष रुपयाचा जो रस्त्याचा जो विषय आहे तो मी कायम असं म्हणतो की कामं होत राहतील फक्त साहेब, काम दर्जेदार व्हायला हवं. कारण ही मी गोष्ट अनेक ठिकाणी सांगितली, चावंडच्या किल्ल्याची सक्सेस स्टोरी म्हणजे चावंडच्या ग्रामस्थांची ही सक्सेस स्टोरी म्हणून मी का सांगतो, तर मी लोकांना असं सांगतो, 9-10 वर्षांपूर्वी जो किल्ला पेटवून दिला जात होता, वरचं गवत पेटवून दिलं जात होतं गंमत म्हणून, आज त्या किल्ल्याचं संवर्धन आमचे ग्रामस्थ करतात. आज आमचे सरपंच इतक्या हिरहिरीनं या पर्यटनासाठी माहिती करतायत. जेव्हा वर जाणारा जो पर्यटक आहे तो किती, तेव्हा 40 रुपये ताट होतं, जेवण सांगून जातात. त्याच्यातून वाढणारा रोजगार जर बघितला, आधी येणारी पर्यटकांची संख्या आणि त्यानंतर विजू आता किती पर्यटक असतात वर्षाला,
आठवड्याला 200-250 असतात.
म्हणजे
शनिवार रविवार ती तेवढे असतात.
आठवड्याला 200-250 पर्यटक, याचा अर्थ साधारणतः 10,000 पर्यटक, किमान 10,000 ते 12,000 पर्यटक वर्षाला येतात. तर यांनी एकूण अर्थकारणाला जी गती मिळते, त्यामुळे जेव्हा येणारा गावाकडे येणारा रस्ता तो इतक्या चांगल्या दर्जाचा असला पाहिजे, तर पर्यटक पुढे आणखी रिकमेंड करू शकतो. इतर जी तुमची कामं आहेत, आता यामध्ये आपण पहिल्यांदा एक निधी आणतोय, तो म्हणजे प्रधानमंत्री आदी आदर्श ग्राम योजनेचा निधी आपण पहिल्यांदा आणतोय. त्यामध्ये वर्षभरात आपल्याला 30 लाख रुपयाचा निधी हा आणखी उपलब्ध करून दिला जाईल. त्यासाठीचे प्रस्ताव, त्यासाठीची कामं आपण योग्य पद्धतीने हे करा आणि हे कायम सहकार्य हे तुमच्या सोबत असेल. खूप भरभरून बोलतो, कारण जेव्हा इतिहासाचा विषय येतो तेव्हा भरभरून बोलतो. तो आपला इतिहास आहे, स्वाभिमानाने जगण्याचा इतिहास आहे, तत्वांसाठी लढण्याचा इतिहास आहे. आणि आज महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा तुम्ही जी परिस्थिती बघताय, तत्वांसाठी चालली का नाही? म्हणजे माता भगिनी मोठ्या प्रमाणावर आहे. पोराला कधी सांगतो आपण की लांडी लबाडी कर, चोरी चपाटी कर, सगळं कर, पण मोठा हो, असं म्हणतो का कधी? आशीर्वाद देतो का? आपण काय म्हणतो, रोज पुरणपोळी नाही मिळाली तरी चालेल, तूप रोटी नाही मिळाली तरी चालेल, चटणी भाकरी मिळाली तरी चालेल, पण चांगला माणूस हो, तर सांगतो का नाही? कारण ही आपली शिकवणी तत्वांसाठी जगण्याची शिकवण आहे. त्यामुळे कदाचित विकास निधी येताना आत्ता जी आम्ही भूमिका घेतली ही तत्वांसाठी लढण्याची भूमिका घेतली, पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची भूमिका घेतली. पण या मातीचा इतिहास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबासमोर झुकणं पसंत केलं नव्हतं, शिवाजी महाराजांनी तत्वांशी तडजोड पसंत केली नव्हती, तत्वांसाठी ते लढले. म्हणून तुम्ही आत्ता इतक्या अभिमानानं भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांचं नाव घेतलं आणि त्याच पद्धतीनं हे तत्वांसाठी लढताना उद्या महाराष्ट्रभर प्रचार करत असताना पुन्हा वारंवार तुमच्या भेटीला येता येणार नाही, त्यामुळं आत्ताच तुमच्या सगळ्यांची भेट घेऊन तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतोय, जेणेकरून तुमचं जर पाठबळ पाठीशी असेल तर मग लढायला नवी उमेद मिळेल आणि हे तुमचं पाठबळ, तुमचे आशीर्वाद कायम पाठीशी राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
News reporter Vijay Bomble, Aaj 24 Taas, Chavand.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.